नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या संवादाचा विषय आहे संत तुकारामांचे शिक्षणशास्त्र. वर्तमान शैक्षणिक वास्तव हे प्रचंड अस्वस्थ करणारं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड स्पर्धा आलेली आहे. आज प्रत्येक विद्यार्थ्याला एका साच्याचा गणपती बनवण्याचा अट्टहास चालू असल्यामुळं शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा आलेली आहे. विद्यार्थी हा विद्यार्थी न राहता रेसचा घोडा बनत चाललेला आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्याचं बालपण चिरडल्या जात आहे आणि त्याची मूळ नैसर्गिक जी गुणवत्ता होती ती गुणवत्ता मारली जात आहे. कोवळ्या वयामध्ये त्याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अभ्यासाचं ओझं टाकल्या जात आहे आणि यामुळे त्याच्यामधली जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता फुलत नाही किंवा त्या प्रत्येक विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व हे अद्वितीय असते, पण त्याला पोषक ही शिक्षण व्यवस्था नाही. या भूमिकेतून या वर्तमान पार्श्वभूमीवर संत तुकारामांचा शिक्षणविषयक विचार समजून घेणं मला गरजेचं वाटते. संत तुकाराम आपल्या अभंगामध्ये एका ठिकाणी असं सांगतात, अधिकार तैसा करावा उपदेश, साहे ओझे त्यास तेची द्यावे, मुंगीवरी भार गजाचे पालन, टाकता हे कोण कार्यसिद्धी. या अभंगामध्ये संत तुकाराम सांगतात की ज्याचा अधिकार जेवढा आहे, म्हणजे ज्याची कुवत जेवढी आहे, ज्याची आकलन आकलन क्षमता जेवढी आहे तेवढंच त्याला शिक्षण दिलं पाहिजे. म्हणजे कुवत पाहून, कल पाहून शिक्षण दिलं पाहिजे, हा मूलभूत विचार संत तुकारामांनी आपल्या अभंगामध्ये मांडलेला आहे. आणि ते पुढं सांगतात, कुवतीपेक्षा जास्त शिक्षण दिलं तर त्याचा उपयोग होत नाही किंवा ते निरर्थक ठरते. ते असं सांगतात की मुंगीवरी भार गजाचे पालन, टाकता हे कोण कार्यसिद्धी. जर मुंगीच्या तोंडामध्ये आपण हत्तीचा आहार कोंबण्याचा प्रयत्न केला तर मुंगी ही गुदमरून मेल्याशिवाय राहत नाही. तशी ही आजची शिक्षण व्यवस्था आहे. आपल्या विद्यार्थी म्हणजे आपल्या मुलांची गुणवत्ता, क्षमता ह्या गोष्टी न पाहता शेजाऱ्याकडे पाहून अनेक पालक शाळांची निवड करत आहेत, अभ्यासक्रमाची निवड करत आहेत. याच्यामध्ये मुठभर विद्यार्थी यशस्वी होत असले तरी बाकी सर बाकीचे विद्यार्थी मात्र यामध्ये उद्ध्वस्त होत आहेत. आणि या पार्श्वभूमीवर मला संत तुकारामांचा हा विचार खूप मोलाचा वाटतो. शिक्षण हे ह्या जगात जन्माला येणारा प्रत्येक जीव हा अद्वितीय असतो, प्रत्येक बालक हा अद्वितीय असतो, त्याच्या त्या अद्वितीयत्वाला पोषक अशी शिक्षण व्यवस्था असली पाहिजे. या संदर्भात संत तुकाराम असं म्हणतात की तुका म्हणे झरा आहे मुळीचाची खरा. मूळ गुणवत्ता जी आहे तीच खरी असते आणि त्याला फुलवणं हे शिक्षणाचा उद्देश असलं पाहिजे. आणि हा विचार संत तुकारामांच्या या अभंगातून प्रतिध्वनित होतो. आणि आज शिक्षण म्हणजे हे प्रचंड पोपटपंची बनलेलं आहे. घोकंपट्टी शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहे आणि त्याच्यामुळं सक्षम सुदृढ माणूस घडत नाही.
शिक्षणाला अनुभूतीचा आधार असला पाहिजे, संत तुकारामांची भूमिका आहे. ते असं म्हणतात की अनुभव आले अंगा तेया मी जगा देत असे, अशी म्हणजे अशी भूमिका ते मांडतात. म्हणजे मुळामध्ये शिक्षण ही गोष्ट अनुभवाची गोष्ट आहे, मुळामध्ये अनुभूती प्रधान शिक्षण असलं पाहिजे, ही संत तुकारामांची भूमिका आहे. केवळ पाठांतर उपयोगाचं नाही. ह्या संदर्भात संत संत तुकारामांचा एक अभंग खूप मार्मिक ठरतो. ते एका अभंगामध्ये म्हणतात, अर्थे विन पाठांतर कासया करावे, व्यर्थची घोकोनी मरावे. म्हणजे या ठिकाणी पहा, अर्थ समजून घेतल्याशिवाय म्हणजे त्या नुसतं पाठांतर उपयोगाचं नाही. आणि आज जर आपण इंग्रजी माध्यमांच्या शाळा बघितल्या, कॉन्व्हेंट बघितलं, तिथं केवळ पोपटपंची पाठांतरावर भर आहे आणि त्याच्यामुळं एक सक्षम माणूस घडत नाही. केवळ पोपटपंची शिक्षण व्यवस्थेतून एक बोलका पोपट समोर येईल. आणि याशिवाय पहा, शिक्षण ही ही प्रक्रिया कशी आहे, आपण मुलासाठी कोणती शाळा निवडलोत, कोणता अभ्यासक्रम निवडलोत, ह्याच्यापेक्षा त्या मुलाच्या मनामध्ये जिज्ञासा किती आहे, ज्ञान लालसा किती आहे, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. म्हणजे शिक्षण व्यवस्थेमध्ये शिकणाऱ्याच्या मनातली ओढ, ज्ञान लालसा किंवा ज्ञानाबद्दलची ओढ ही महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या संदर्भात संत तुकारामांचा एक खूप महत्त्वाचा अभंग आहे. त्या अभंगात ते म्हणतात, मुंगीची या घरा कोण मूळ जाय, देखोनी गुळ दाव घाली. म्हणजे पहा, मुंगीच्या घरा घराला इथं गूळ आहे खायला ये असं निमंत्रण घेऊन कोणी जात नाही. गूळ पाहून मुंगी आपोआप त्या गुळाकडं धाव घेत असते. तसं विद्यार्थी हा ज्ञानाकडं आकर्षित झाला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ज्ञान लालसा असली पाहिजे, अशी भूमिका संत तुकाराम मांडतात. म्हणजे वर्तमान शैक्षणिक पार्श्वभूमीमध्ये आपण जी स्पर्धा पाहतो, इथं आज अस्वस्थ पालक, प्रत्येक पालक अस्वस्थ दिसतो आणि पाल्य मात्र अगतिक दिसतो. अशा या बाजारू शिक्षण व्यवस्थेमध्ये जी अस्वस्थता निर्माण झालेली आहे, त्या अस्वस्थतेच्या पार्श्वभूमीवर मला संत तुकारामांचं शिक्षणविषयक चिंतन खूप मोलाचं वाटते. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी थांबू. धन्यवाद.